संभाजीनगर येथे 22 व 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात. आदिवासी नृत्य, संगीत यांच्या तालावर विद्रोहीच्या संयोजकांनीही ठेका धरला. सांस्कृतिक विचारयात्रेत आदिवासींचाही सहभाग. छत्रपती संभाजीनगर येथे 22 व 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात सांस्कृतिक विचारयात्रेने झाली. सकाळी औरंगपुरा येथील महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सांस्कृतिक विचारधारा यात्रेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये आदिवासी भटके त्यांचे पारंपरिक वाद्य घेऊन सहभागी झाले होते. आदिवासी नृत्य, संगीत यांच्या तालावर विद्रोहीच्या संयोजकांनीही ठेका धरला. विद्यार्थिनींनी लेझिम सादर केले. चित्ररथात संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. राजमाता जिजाऊ आणि बाल शिवाजी यांचा सजीव देखावाही होता. औरंगपुऱ्यातून निघालेली विचारधारा यात्रा बुढीलेन मार्गे आमखास मैदानापर्यंत काढण्यात आली. यामध्ये वेगवेगळ्या भागातून आलेल्या आदिवासींनी पारंपरिक वेशभूषेत उपस्थिती लावली होती. मान्यवरांनीही घोषणा दिल्या. लेझिमवर ठेका धरला. उपस्थितांनीही पारंपरिक वाद्य ठेवण्यात ठेका धरला. ही सांस्कृतिक विचारयात्रा लक्षवेधी ठरली. छत्रपती संभाजीनगर विद्रोही साहित्य संमेलनात सहभागी वेगवेगळ्या विचारधारांनी सांस्कृतिक विचारयात्रा गाजवली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.